नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आज शासनाने शेतकऱ्यांसाठी मदत निधी म्हणून पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. नेमकं हे पॅकेज किंवा हा शासन निर्णय काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे आणि कोणत्या विभागासाठी किती निधी वितरित केलेला आहे याची सविस्तर अशी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणि शासन निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, आपल्या राज्यामध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यांमध्ये अवेळी पाऊस झाला होता आणि या अवेळी पावसामुळे जे शेती पिकांचं नुकसान झालं होतं अशा बाधित शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत करण्याकरिता शासनाने हे पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि तसा शासन निर्णय आज दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण हे बघू शकता आणि तब्बल पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लक्ष पंच्याण्णव हजार रुपयांचं पॅकेज मदत निधी म्हणून शासनाने या शासन निर्णयान्वये घोषित केलेला आहे. आता आपण या ठिकाणी कोणत्या विभागात किती शेतकरी आहेत बाधित आणि किती पॅकेज त्या विभागासाठी आहे ते आपण पाहूयात. या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यासाठी दोन पॉईंट दोन लाख सदतीस हजार रुपयांचा निधी एकतीस बाधित शेतकऱ्यांसाठी प्रस्ताव सादर केलेला आहे. तर नाशिक विभागीय आयुक्त नाशिक यांचा नाशिक, धुळे आणि जळगाव अशा तीन जिल्ह्यांसाठी एकूण एकोणचाळीस हजार सहाशे अडुसष्ट सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यां बाधित शेतकऱ्यांसाठी पाच हजार नऊशे चोवीस लाख सहासष्ट हजार रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. तसंच विभागीय आयुक्त नाशिक यांचा एप्रिल दोन हजार चोवीससाठी सतरा हजार आठशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव लाख त्रेपन्न हजार रुपयांसाठीचा प्रस्ताव या ठिकाणी आपण पाहू शकतो. तसंच नाशिक विभागाचा मे दोन हजार चोवीससाठी पंधरा हजार नऊशे एकाहत्तर शेतकऱ्यां बाधित शेतकऱ्यांसाठी दोन लाख एकशे नव्याण्णव हजार नव्या दो दोन हजार एकशे नव्याण्णव लक्ष चौसष्ट हजार रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. आणि एकूण नाशिक विभागाचा जर विचार केला तर त्र्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट बाधित शेतकऱ्यांसाठी दहा हजार आठशे एकवीस लक्ष वीस हजार एवढा निधी प्रस्तावित आहे. विभागीय आयुक्त पुणे यांचा एकूण दोन हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांसाठी पाचशे त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार रुपयांचा प्रस्ताव आहे. तर विभागीय आयुक्त अमरावती यांचा दोन लाख तेरा हजार दोनशे बासष्ट बाधित शेतकऱ्यांसाठी अडतीस हजार दोनशे बारा लाख एकेचाळीस हजार रुपयांचा प्रस्ताव असून नागपूर विभागीय आयुक्त यांनी जवळपास या पासष्ट हजार सहाशे तीस बाधित शेतकऱ्यांसाठी दहा हजार चार लाख पस्तीस हजार रुपयांचा निधी प्रस्तावित केलेला आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या विभागांसाठी या शेतकऱ्यांना नुकसानीपोटी या पाचशे शहाण्णव कोटी रुपयांच्या पॅकेजमधून वेगवेगळ्या अशा प्रकारे हा निधी वाटप होणार आहे. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जे बाधित शेतकरी आहेत, तुम्ही त्या त्या विभागामध्ये येत असाल तर खात्री करून घ्या की तुमचं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्हालासुद्धा हा निधी मिळणार आहे की नाही. यासाठी आपण आपल्या जिल्ह्यातील किंवा आपल्या तालुक्याच्या महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाशी संपर्क करून अधिकची माहिती घेऊ शकता. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.